पॅशिव्ह दिलेला आहे. ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झालेला आहे रेडचा. तीस सेकंद, तीस सेकंदाच्या आत गुण घेणं आवश्यक आहे रेडनं. तीस सेकंद संपल्यानंतर तीस सेकंदापर्यंत जर नाही गुण घेतला तर ब्ल्यूला पॉइंट आणि राहील उरलेल्या वेळेसाठी कुस्ती चालू राहणार. इतकी ही नियमानं बांधलेली कुस्ती आहे. पॅसिव्हिटीचा पॉइंट ब्ल्यूला मिळालेला आहे. आक्रमक बनलेला आहे अमित साळवी. सुंदर खोट्यातनं पट काढण्याचा प्रयत्न होता अक्षय ढेरेचा. Verbal warning. Score आहे झिरो एक, रेड झिरो ब्ल्यू एक.
अजून एक कुस्ती झाल्यानंतर अक्षय मांगडे पुणे लालपट्टी, वैभव साखरे सोलापूर निळीपट्टी, सेना केसरी गटाला प्रारंभ होईल. सत्तर किलोची अजून एक कुस्ती बाकी बाकी आहे.
विश्रांतीनंतर परत कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. दोन्ही पैलवान आक्रमक बनण्याचा प्रयत्न करतायत. शाबास आहे, सुंदर घोट्यातनं पट काढला, परत पट काढण्याचा प्रयत्न आहे अक्षय ढेरेचा. ब्ल्यू सुंदर एकेरी पट, अजूनही गुणामध्ये परिवर्तन नाही. कुस्ती गेली झोनच्या बाहेर. ब्ल्यूला पॉइंट, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. कोल्हापूर विरुद्ध कोल्हापूर अशी लढत, बाणगे विरुद्ध एकोंडी गाव अशी लढत आहे. परत एकेरी पट, क्या बडा तो दम बडा. ज्याच्याकडं बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वाटणार आहे. स्टॅमिना महत्वाचा आहे आणि रेडला पॅशिव मिळालेला आहे. ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झाला. तीस सेकंद, तीस सेकंदाच्या आत रेडनं गुण घेणं आवश्यक. यानंतर होणारी कुस्ती पैलवान तयार राहायचा आहे. अजय पवार सोलापूर तांबडी पट्टी, विराज दस पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. रितेश साठे सोलापूर तांबडी पट्टी आणि अतुल चेचर कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. पॅसिव्हिटीचा पॉइंट मिळालेला आहे ब्ल्यूला.
बाहेरची टांग लावण्याचा प्रयत्न होता, पाठीमागं परत ठेपी लावण्याचा प्रयत्न अमितचा. दोन्ही प्रयत्न सफल झालेले आहेत आणि खडाखडीनच कुस्तीला प्रारंभ आहे. परत आक्रमण रेड आणि वेळ समाप्त. दोन्ही पैलवानांचं अभिनंदन आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय ढेरे कोल्हापूर हे पैलवान विजयी. अजय पवार सोलापूर तांबडेपट्टी, विराज धस पुणे शहर निळेपट्टी. रितेश साठे सोलापूर, अतुल चेचर कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार आहे.
तांत्रिक गुणाधिक्यावरती हरगुडे विजय. ऋषिकेश पवार, सोमनाथ जाधव आणि यानंतर.